नमस्कार, मी वैशाली विचारे कल्याणवरून आणि आज आपण आलो आहोत भिवंडीमध्ये. भिवंडीमध्ये पाटील सर आहेत, उद्योगपती आहेत, खूप चांगल्या संस्थांवरती ते अध्यक्ष सुद्धा आहेत आणि आपला रियान ज्यूस तीन महिन्यापासून घेत आहेत. तर त्यांना काय वाटतं, त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आलाय, तर त्यांच्या तोंडूनच ऐकूया. सर, तुम्हाला कसा फरक आला रियान ज्यूसमुळे?
रियान ज्यूस हा खूप चांगला ज्यूस आहे. याच्याने खूप मला फरक आला, वजन पण कमी झाला आणि हे ज्यूस एकदम चांगला आहे. माझी अशी इच्छा आहे, सर्व लोकांनी हा ज्यूस घेतला पाहिजे हेल्थसाठी.
आणि इम्युनिटी पॉवर पण वाढते.
हो.
आणि त्यांना कसलेही आजार नसताना त्यांनी घेतलेला आहे. खास करून आपल्याला पुढे आजार होऊ नये. इव्हन वेट लॉस तर त्यांचं झालंयच आणि आमच्या केविनचं पण झालंय. खूप बेस्ट रिझल्ट आहेत.
हा,
केविन, तुला काय सांगायचंय रियान ज्यूस बद्दल?
सर्वांनी ज्यूस घेतला पाहिजे.
सर्वांनी ज्यूस घेतला पाहिजे, खूप चांगला ज्यूस आहे. इम्युनिटी बूस्टर पण आहे आणि हेल्थसाठी पण चांगलं आहे, बेस्ट आहे.
बेस्टच आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही लाईफ टाईम हे ज्यूस घेणारच, तर सर्वांनीही घेतलं पाहिजे.
हम्म.
Thank you.